व्यवहार रद्द झाले तर एकवीस कोटी भरावेच लागणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, दोषींवर कारवाई होणारच, फडणवीसांची माहिती. पार्थ पवारांचा कोरेगाव पार्कमधील जमीन व्यवहार रद्द, आरोपांची राळ उठल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. माझे नातेवाईक असले तर कारवाई व्हावी, अजित पवारांची भूमिका. चोरी केलेला माल रिकव्हर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का? राज्य सरकार बनवाबनवी करतंय, अजित पवारांनी राजीनामा देण्याची गरज, अंबादास दानवेंचा व्यवहार रद्द करण्यावरून निशाणा. कोरेगाव जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का नाही, विरोधकांचा सवाल. मामेभाऊ दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानींवर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. धनंजय मुंडे यांनी जीवे मारण्याची सुपारी दिली, मनोज जरांगे यांचा खळबळजनक आरोप. आरोपींना अडीच कोटी रुपये दिल्याचा आरोप. जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपांची सीबीआय चौकशी करा, धनंजय मुंडे यांचं आव्हान. माझे आणि जरांगेंची ब्रेन मॅपिंग चाचणी करा, माझ्या आणि आरोपींची नार्को टेस्टही करा, आरोपांनंतर मुंडेंची मागणी. नार्को टेस्ट करा, सगळ्यात आधी मी अर्ज करतो, मुंडेंचं आव्हान जरांगेंनी स्वीकारलं. सीबीआय चौकशीलाही तयार असल्याचं जरांगेंचं विधान. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. अमोल खुणे आणि दादासाहेब गरुड अशी दोन्ही आरोपींची नावं. भाजपा आमदार सुरेश धस यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये दोघांमध्ये चर्चा, जीवे मारण्याचा कट उघडकीस आल्यानं भेट घेतल्याची माहिती. कणकवली नगरपंचायत निवडणूक ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता. दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक. शहर विकास आघाडी बनवून दोन्ही पक्ष एकत्र लढण्याच्या तयारीत.